जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात किन्होळा येथे पती व पत्नी यांचे एकाच दिवशी निधन झाल्याने दोघांनाही एकाच सरणावर ठेवण्यात आले. याबाबत थोडक्यात माहिती अशी की मसू पाटील यादवराव भुजंग व त्यांची पत्नी ठकणाबाई हे गावालगत असलेल्या शेतातील घरात राहत होते. पत्नी आजारी पडल्याने मसू पाटील चिंताग्रस्त बनले. पत्नीचा आजार वाढत गेला. पत्नी मरणार असे त्याला वाटू लागले. अनेक जणांजवळ त्यांनी बोलून देखील दाखवले, पण अचानक दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी पाच वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. दुपारी दोन वाजता त्यांचा अंत्यविधी ठरवण्यात आला. मात्र त्याचवेळी त्याच्या आजारी पत्नीचे निधन झाले. त्यामुळे दोघांचा अंत्यविधी एकाच सरणावर ठेवून एकत्र करण्यात आला. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Vitthalrao Gadve, Jalna.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.